नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आता मी आज आलेली आहे किचनमध्ये. दररोज गार्डनमधून व्लॉग माझा सुरू होतो, आज किचनमधून, कारण आता पेटपूजा करायची आहे. नाश्ता तयार आहे आणि या तुम्ही पण नाश्त्याला. आज मी नाश्त्यासाठी केलेली आहे उपमाच, कारण काम करता करता मला आज खूपच वेळ झाला. स्वयंपाक मी नंतर करणार आहे. नाश्ता झालेला आहे, आता वरती पाहूया.
क्या कर रहे फयाज अयाज? हम्म, तो, तुम दूसरे हो,
अयाज का भाई.
तो उसके भाई हो, फयाज के जैसे लगा इसलिए मैं बोल रही हूँ. वो नहीं आया आज,
हाँ
क्या बोलते उसका नाम? हाँ शाबिर, क्यों? हाँ,
तर अशा प्रकारे यांचं चाललेलं आहे वरती गिलावा वगैरे करायचं आणि बॉर्डर वगैरे कुठं कुठं खिडकीला वगैरे ते काम चालू आहे.
इसको नीचे भी पट्टी नहीं आती, पट्टी नहीं आती इसको.
हाँ इसको नहीं आती,
हम्म, नीचे साइड में
वो आती
नहीं, इसको
नहीं नहीं उसको नहीं आती.
पट्टी आती शायद, देखो पट्टी आती शायद नीचे भी एक.
हाँ नहीं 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 आती.
आज कुछ भी मत रखो इस साइड का,
हाँ हाँ हो जाता है.
और लकड़ी भी निकालो. शाबिर को बोली थी छुट्टी मत करो, देखो छुट्टी किया फिर. फयाज क्या कर रहा है, क्यों नहीं आया वो?
वो दूसरी जगह का है.
अच्छा,
तो उसी के अंदर ही मिला दे, उसके अंदर ही मिला दे. ठीक नहीं है चलो कोई फिनिशिंग.
कौन सा ये
हाँ ऊपर का अभी अंदर का इसको कर लेंगे, नीचे का कर लेंगे तो बाहर आ जाएगा.
अंदर का साइड में है ना, कर लो अंदर का साइड भी.
अब ये होगा इतना मार लिया बोले तो ऊपर का पूरा हो जाता है, तो बाद ये अंदर का ऊपर का कर लेके इसको छाट मार लेके बाहर आ जाएगा.
हम्म हम्म होने के बाद निकालो लकड़ियाँ.
हाँ निकालेंगे.
आज अच्छे से रस्सी एक तरफ रखो, लकड़ियाँ एक तरफ जमा, हाँ जमा के रखो अच्छे से.
रस्सी भी थैली में डाल के रख देती हैं. लकड़ियाँ क्या है कहीं तो एक जगह रख देती हैं.
हाँ
मैं बोलता अगर खोलते साथे और पीछे बनी कर रहा था ना.
पीछे बांध दो फिर.
तो पीछे के है वो झाड़ा से निकालने लगो एक जने को.
क्या पौधे गमले
हाँ निकालना पड़ता वो.
निकालेंगे आप, आओ करने का, बांधने को तो रेडी हो जाओ. एक एक निकालने में कितना देर लगता है? आपके जो लोग रहते हैं क्या क्या चाहिए, कितना जगह चाहिए, पता चलता बांधते समय.
वो पॉट है छोटे छोटे.
कल ये अंदर का हाल, वो किचन दोनों मार देते हैं कल.
हम्म हम्म हम्म
उसके बाद दो तीन दिन नहीं आते, मंडे से आते, मंडे के दिन आए तो उधर का कंप्लीट कर लेके पीछे लकड़ी बन लेते हैं वो साइड उधर का है ना, वो तो ज़्यादा नहीं, आधा से आधा आधा तो छोड़ देना छोड़ता
हम्म हम्म हम्म. अंदर का कल कर लो सब पूरा कंप्लीट,
वो कल अंदर का कर लेते हैं.
कुछ भी मत रखो.
हाँ कल अंदर का कर लेते हैं, हम ये ईट धोने के बाद पीछे का आके लकड़ी भर लेते हैं.
मंडे को बांधो लकड़ी, वो सब बांध के रेडी करो.
हाँ मंडे के दिन. हाँ
रेडी करके स्टार्ट भी करना, खाली रेडी करके जाना नहीं
नहीं नहीं रेडी करना पड़ता, जाते कैसा
ना. वही बांधने को ही आते ही बारह बजे, बांधने को दो बजे करते रहे तो काम नहीं होता. फटफट आके.
वो लकड़ी बन के दीवार उठाना थोड़ा वहाँ पे, और दीवार उठा के वो पर्दी भर लेके चिपका के छोड़ देते हैं उस दिन, दूसरे दिन गिलाव कर लेते हैं.
हम्म हम्म हम्म
इसको आगे पट्टी डाल देते हैं, ईट नको, ईट चिपका हुआ रहते साहब, वो ईट नको पट्टी डाली यहाँ पर इसको खाली.
हम्म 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 ईट बोले थे.
वो ईट डाले बोल तो क्या फ्यूचर में आगे निकलने का चांस रहता है.
हम्म
ये ये गिलाव में पट्टी डाल देना रेती में, उसके अंदर थोड़ा परमिट रह जाता वो.
हम्म हम्म हम्म
पानी नहीं मारे क्या ना आके सुबह में क्या के ऊपर आवाज वाइट दिख रहा है.
मारा है. हम्म मारा मारा पूरा अंदर की साइड आज होता.
ये पूरा आसमान तक हो जाता है, ये इसको टाइम नहीं लगता, हाइट एक फीट है वो खाली हाइट में.
हाँ, वही और विंडो को भी करना है वो पट्टी.
हम्म वो इसको ये पट्टी को बाद में कर लेते हैं, पहले ये कर लेके नीचे का कर लेके लकड़ी खोल लेते हैं, खोल लेके ये ये एक ही बार कर लेते हैं.
हम्म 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 कितना होता है उतना खींचो आज.
तर अशा प्रकारे वरती काम चालू आहे आणि त्यांना कितीही लवकर करा म्हटलं तर ते असं शिस्तच करत आहेत.
ऐसा अंदर ही मिक्स करते ये, वेस्ट नहीं करना. देखो सीमेंट थोड़ा भी है, जाते समय कहीं भी फेंक के जाते हो. हाँ अच्छे से पैक करना उधर. हाँ देख के.
आता मी आलेली आहे गार्डनमध्ये आणि पहा गार्डनमधलं दृश्य. आणि हे पहा सीताफळ किती छान लागलेले आहेत आणि मी तोडणारच होते कालच, तर आज एकच दिवस ठेवले. तर पक्ष्यांनी कसं खाऊन टाकलेलं आहे पहा, किती मस्त एकदम रसाळ रसाळ आणि एकदम गोड स्वीट स्वीट होतं बघा. तर एकच दिवस मी ठेवले एक्स्ट्रा, तर खाऊन टाकलं. चला हे पण मी काढून घेते, डोळे फुटलेले आहेत ह्याचे पण, आणि ह्याला ठेवून देते, उद्या किंवा दोन दिवसात हे फेकून जाईल. तर पाहते अजून कुठं काय अजून खाल्लेले आहेत का, खूप लागलेले आहेत ना छान छान. हां, आणि हे पहा इथंसुद्धा पहा कसं खाल्लेलं आहे पक्ष्याने, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पहा पक्षी पण आपलं हक्क ज जतावत आहेत. हे पहा, हे पहा कसं खाल्ले. दोन इथं छान लागलेले होते, मी कालच काढणार होते. पहा, हे पहा किती छान होतं ना. हे तरी खूप मोठं झालेलं होतं आणि पिकलेलं होतं. मी काढणारच होते पण काढू शकले नाही, म्हटलं उद्या काढावं. तर पहा उद्यापर्यंत त्याने आपलं खाऊन पण निघाले. चला त्यांच्या हक्काचं ते खात आहेत, त्यांना आपणच बोलवतो ना, पक्षी आले नाही पक्षी आले नाही म्हणून आपणच म्हणत असतो. हे पहा किती मस्त असं गोड मधुर मधुर स्वाद पक्ष्यांनी सुद्धा घेतलेला आहे गार्डनमधला. चला जाऊ द्या. आणि हे पहा फूल किती मस्त असे लागलेले आहेत, कनेरीचे फुलं लागलेले आहेत. आणि इकडे पण झाडं खूप छान आलेले आहेत, हिरवे हिरवे. पाणी घातलं ना सुंदर असे झाडं येतात. आता ह्याला फुलं ना खूप लागतात, पण आता सध्या नाही लागलेत, कमीच लागलेले आहेत. आता पाहावं, आता पूर्ण असं भरून जातं त्या फुलांनी. आणि हे पहा सदाफुली तर सदाबहारच आहे. इकडे पण बघा चिनी गुलाब छोटासा आलेला आहे, त्या पांढऱ्या पण रंगाचा आहे, येल्लो पण आहे, पण अजून उगवत नाहीत. हे पहा मी कारले आता काढून घेते. तुम्ही म्हणाल इथं लवकर का काढून घेता, मोठे उद्या. नाही नाही, मोठे व्हायला इथं वावच देत नाही, ते सिमेंट टाकतात वरती, म्हणून मी छोटेच का होईना लहान लहान काढून घेतले. आणि इकडे पहा हे मिरच्याची झाडं आहेत आणि फुलं पण लागलेले आहेत, उंच पण झालेले आहेत. आणि इकडे पहा, हे पहा दोडका किती मस्त असा आलेला आहे. एक दोडका गेला तर दुसरा आलेला आहे. म्हणून जे गेलं ना त्याच्यावरती आपण दुःख करायचं नाही, दुसरं आणि आपल्याला देव देतं, आपल्या नशिबात असेल तर ते मिळतं. तर असं मस्त असा भाजीपाला आलेला आहे. एक ना एक भाजीपाला दररोज मिळत असतो, आपण खात असतो, स्वाद घेत असतो आणि आपण केलेला कामाचा मोबदला आपल्याला मिळाला म्हणून आपण समाधानी पण राहतो. पण काम आता बघा गार्डनचं आपल्याला किती समाधान देऊन जातं ना, खूप शांती समाधान सर्व काही मिळतं. हे बघा गार्डनच्या मागचा सीन आहे, ते ताई वारल्या ना त्यांचे फुलं आहेत ते. चला जाऊ द्या, त्या राहिल्या असत्या तर किती मेंटेनन्स छान असं केल्या असत्या. खूप आठवण येते त्यांची, पण काय करणार. चला मग आता आपण व्लॉगला इथंच संपू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.